नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहता Dargalkar Media Network. मित्रांनो, उद्धव ठाकरे साहेब मध्यंतरी दिल्लीला जाऊन आले आणि तिकडे त्यांनी सांगितलंच की मी <clears throat> मुख्यमंत्री बनण्यामध्ये माझा इंटरेस्ट आहे महाराष्ट्राचा परत. त्यांना वाटणं साहजिक आहे, कारण त्यांना ज्या रीतीने सोडावं लागलं मुख्यमंत्रीपद, तर त्यांची अशी इच्छा असणार की आपण परत मुख्यमंत्री व्हावं. पण मित्रांनो, याच्यामध्ये ना काही अडचणी आहेत ज्याची आज आपण चर्चा करणार आहोत. एकतर दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक झाल्यानंतर सगळी इक्वेशन्स ना बदललेली आहेत आणि असं नाही आहे की ही इक्वेशन येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीतसुद्धा बदलणार आहे. म्हणजे असं जर वाटत असेल काही पक्षांना की आपला जो काही परफॉर्मन्स होता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचा तोच रिपीट होईल, तर तशी शक्यता असू शकते किंवा नसूही शकते. आता आपण पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस एकदम टॉपला गेलेली आहे. म्हणजे देशभरात तर नव्याण्णव जागा आल्याच, पण महाराष्ट्रामध्ये तेरा जागा जिथे काँग्रेस संपली असं वाटत होतं त्या देशपातळीवरती आणि महाराष्ट्रात सुद्धा काँग्रेसला घवघवीत तेरा जागा मिळाल्या महाराष्ट्रामध्ये. अशावेळी आधी मुख्यमंत्री म्हणून उद्धव साहेबांचं नाव जाहीर करणं काँग्रेसला कसं मान्य होईल? नाही मान्य होणार ना, कुठल्याही पक्षाला नाही होणार. हा झाला एक भाग. आता प्रश्न असा आहे की कुठेतरी हे मी मागेही बोललेलो की जी मुस्लिम वोट बँक आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादी ही कुठेतरी उबाठाच्या मागे अगदी ठामपणे उभी राहिलेली दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये. पण त्याच्यानंतर पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. वक्फ बोर्डच्या बाबतीमध्ये काय झालेलं तोही व्हिडिओ मी केलेला की मुसलमान समाज जो आहे, मुस्लिम समाज तो फारसा समाधानी नाही आहे जी भूमिका उबाठाने घेतली त्यावरनं. त्याच्यामुळे हे जे मित्रपक्ष आहेत, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, ह्या दोघांनाही माहिती आहे की उबाठा ही आपल्यावरती अवलंबून आहे मताकरता. बऱ्याचशा बऱ्यापैकी जी मतं आहेत, एकगठ्ठा जी मतं आहेत मुस्लिम समाजाची, त्याच्याकरता आपल्यावरती डिपेंडंट आहे असं त्यांना वाटतं. कारण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा निकाल, त्याच्यामध्ये एन सी पी म्हणजे शरद पवार गटाचा जो स्ट्राईक रेट होता तोही जबरदस्त होता. त्यामुळे तेही मान्य करणार नाहीत की आधी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करा आणि तोही उद्धव ठाकरे करा. त्याच्यामुळे कुठेतरी उद्धव साहेबांची ही जी इच्छा जी आहे ती पूर्ण होईल असं वाटत नाही. पण पण त्यांनी हे सगळं त्यांना कळल्यानंतर एक मस्त मूव केलेली आहे. म्हणजे एखाद्या कसलेला राजकारणातला खेळाडू असतो ना, तसा त्यांनी गुगली टाकला मागच्या महाविकास आघाडीच्या मीटिंगमध्ये की ठीक आहे, तुम्ही मला मुख्यमंत्री करण्यास राजी नसाल तर तुमच्या दोन पक्षापैकी कोणाचा मुख्यमंत्री असेल हे तुम्ही जाहीर करा, मी त्याला अनुमोदन देतो, पाठिंबा देतो, असा त्यांनी गुगली टाकलेला आहे. आणि हा जबरदस्त गुगली हा, हे मान्य करायला पाहिजे तुम्हाला. आणि आता असं म्हटलं जातं की हा जो आहे हा एक खड्डा आहे एन सी पी आणि काँग्रेस करता, कारण त्यांनी जर नाव जाहीर नाही केलं तर उद्धव साहेब नाराज होणार, निश्चित नाराज होणार, उबाठा नाराज होणार. आणि जाहीर करायचं तर त्यांच्या पक्षामध्येही अनेक उमेदवार आहेत, अगदी तुमच्या काँग्रेसमध्ये तर आहेतच, राष्ट्रवादीमध्ये अनेक जण इच्छुक आहेत, पण तिकडे शेवटी शेवटचा शब्द पवार साहेबांचा आहे. पण काँग्रेसच्या बाबतीमध्ये मात्र बरेच लोक आहेत, नाना पटोलेंपासून बरेचसे लोक आहेत जे इंटरेस्टेड आहेत. त्याच्यामुळे ते काही मला वाटत नाही की नाव वगैरे घोषित करायच्या भानगडीत पडतील. सामुदायिक नेतृत्वाच्या नावाखाली आपण <clears throat> निवडणूक लढूया असं ते म्हणत आहेत. आता मित्रांनो, समजा समजा असं झालं, म्हणजे जी परिस्थिती तुम्हाला महा विकास आघाडीमध्ये दिसते आहे तशीच काहीशी परिस्थिती महायुतीमध्ये पण आहे, पण त्याच्याविषयी आपण थोडं नंतर बोलू. आता महाविकास आघाडीमध्ये समजा उद्या जर राष्ट्रवादी आणि काँग्रेसला पुरेशा जागा आल्या, हां, आणि ते जर त्यांच्या बळावरती जर सरकार स्थापन करू शकत असतील तर ते उबाठाला बरोबर ठेवतील की बाजूला ठेवतील, हा प्रश्न <laughs> तुम्हीच विचारा स्वतःच्या मनाला. कारण असं आहे की दोन दुखऱ्या नसा आहेत उबाठाच्या, एक तर मुख्यमंत्रीपद, ते नसेल तर आम्हाला गृहमंत्रीपद द्या, आणि शरद पवार त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये गृहमंत्रीपद देणार नाहीत. म्हणजे काँग्रेस मुख्यमंत्रीपद द्यायला तयार नाही, एन सी पी गृहमंत्रीपद द्यायला तयार नाही. अशा कुठल्या तरी अवस्थेमध्ये उबाठा येऊ शकते. जर निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीला जर बऱ्यापैकी जागा मिळाल्या, ते एकत्रपणे जर सरकार स्थापू शकले तर ते उबाठाला बरोबर घेतील की नाही याची मला तरी काय खात्री वाटत नाही. पण समजा <clears throat> त्यांचं उबाठाशिवाय अडत असेल तर मग निश्चितपणे उबाठाला अनेक रस्ते उघडतील. एकतर ते परत एकदा भाजपबरोबर जाऊ शकतात, ज्याचीही शक्यता आहे. राजकारण आहे, काही होऊ शकतं. किंवा ते अतिशय हार्ड निगोशिएट करतील आणि आपल्याला जी पाहिजे ती खाती किंवा मुख्यमंत्रीपद किंवा इतर गोष्टी आपल्या पदरात पाडून घेतील असं दिसतं आहे. पण जर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आता तरी असं दिसतं आहे की उद्धव ठाकरे यांनी जी मागणी केलेली आहे ती मान्य करायला काँग्रेस तरी तयार नाही आहे आणि काँग्रेस एक प्रमुख पक्ष आहे महाविकास आघाडीचा आणि कुठेतरी त्यांनाही आता जाणवत असेल की उबाठा हे आपल्याला डोईजड झालेला आहे का, असा एक प्रश्न काँग्रेसच्या मतात मनात येऊ शकतो. जी परिस्थिती मी मगाशी म्हटल्याप्रमाणे महायुतीतही आहे की महायुतीमध्ये सुद्धा अजितदादा पवारांचा जो गट आहे तो आता भाजपकरता डोईजड झालेला आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या काय होईल हे आत्ताच सांगणं कठीण आहे. पण तरी मी म्हणा मगाशी जे डिस्कस केलं किंवा आता आपण जे डिस्कस केलं त्याप्रमाणे त्या त्यावेळी त्या त्या परिस्थितीमध्ये ते ते पक्ष कसे पुढे जातात, कशा रीतीने दुसरे पार्टनर शोधतात की त्यां त्यांचे असलेले जे आताचे पार्टनर्स आहेत त्यांच्याबरोबर पुढे जातात की नाही जात, हे सगळं बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. अर्थात जर समजा काँग्रेस आणि एन सी पीला बहुमत मिळालं त्यांच्या बळावरती आणि त्यांनी उबाठाला बा बाजूला केलं तर निश्चितपणे आपण म्हणतो की कर्म हे परतून येतं आणि ते उबाठाच्या बाबतीमध्ये तो अनुभव त्यांना येऊ शकतो, येईलच असं नाही. पण आत्ता तरी उद्या मला वाटते महाविकास आघाडीची वा जागा वाटपाची चर्चा आहे मुंबईमध्ये आणि खडगे साहेबसुद्धा उपस्थित राहणार आहेत त्याला. त्याच्यामुळे उद्या काय घडतं हे बघणं इंटरेस्टिंग असेल मित्रांनो, त्याच्यावरती आपण बोलूच. आता इथेच थांबतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.